नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Majhi tujhi reshimgathi ही मालिका प्रचंड लोकप्रिय होती. मालिकेतील मुख्य कलाकार श्रेयस तळपदे आणि प्रार्थना बेहेरे यांची जोडी लोकप्रिय होती. आता या जोडीच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. दरम्यान दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर श्रेयसने त्याच्या आगामी प्रोजेक्टची घोषणा केली. मर्दिनी असे या सिनेमाचे नाव असून हा सिनेमा पुढील वर्षी रिलीज होणार आहे. सध्या केवळ नावाची घोषणा झाली आहे. तसेच यामधील काही कलाकारांची नावेही समोर आली. श्रेयस आणि प्रार्थना बेहेरे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सर्वांची आवडती जोडी श्रेयस आणि प्रार्थना पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाले आहे. तर ते मालिकेमधून नाही तर मर्दिनी या नवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. श्रेयस आणि प्रार्थना ही जोडी छोट्या पडद्यावर विशेष गाजली होती. झी मराठीवरील Majhi tujhi reshimgath या मालिकेतून श्रेयस, प्रार्थना आणि बालकलाकार मायरा वायकुळ घराघरात पोहोचले. त्यानंतरही या दोन्ही कलाकारांमधील बॉन्डिंग सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाले होते. आता मोठ्या पडद्यावर पुन्हा एकदा ही जोडी एकत्र दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडत्या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून.